नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पाकिस्तानातून भारतीय सीमेकडे लष्कराचा ताफा, युद्धाची तयारी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान तणाव वाढत चाललाय. दोन्ही देशांमध्ये युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली असून भारत लवकरच दहशतवाद्यांविरोधात मोठी कारवाई करणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्याला प्रतिउत्तर म्हणून पाकिस्तानकडून ही हालचाली सुरू करण्यात आल्या. आता पाकिस्तानी लष्कराचा मोठा ताफा भारतीय सीमेकडे तैनात करण्यात आल्याचा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. पाकिस्तान पंजाबमधून भारतीय सीमेकडे मोठा लष्कराचा ताफा रवाना झालाय. पाकिस्तानी पंजाबमधील चिचवटनी साहिवाल पट्टोकी भागात हा ताफा तैनात करण्यात आला आहे. पाकिस्तानी लष्कराच्या ताफ्यामध्ये हलक्या तोफांचा देखील समावेश करण्यात आलाय. भारत आणि पाकिस्तानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आता पाकिस्तानकडून कुरापती सुरू असल्याचं दिसून येत आहे. तर भारताकडून देखील पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. यातच पाकिस्तानच्या कुरापतीचा व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळं आता पाकिस्तान देखील युद्धाच्या पार्श्वभूमीवर लष्करानं सज्ज होण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून आलंय.